नमस्कार मंडळी, झी मराठी वाहिनीवरील लक्ष्मी निवास ही मालिका सध्या लोकप्रियतेच्या शिखरावर आहे. या मालिकेत येणारे ट्विस्ट प्रेक्षकांना आवडताना दिसत आहेत. या मालिकेतील सर्वच कलाकारांनी त्यांच्या अभिनयाने प्रेक्षकांच्या मनावर भुरळ पाडली आहे. ही मालिका एक अतिशय उत्कंठावर्धक वळणावर येऊन पोहोचलेली आहे. जयंतचं खरं रूप, त्याचा संशयी स्वभाव जान्हवीसमोर आलेलाच आहे. तर मंडळी, झी मराठी वाहिनीने एक प्रोमो शेअर केला आहे, ज्यामध्ये असं दिसतंय की जयंत आणि जान्हवी घरी आलेले आहेत. नंतर जयंत हा श्रीनिवास यांना म्हणतो की व्यंकी हा तुमच्या घरातील सर्वात लाडका मुलगा आहे का? श्रीनिवास जयंतला सांगतात की मी व्यंकीला एका आश्रमातून आणलेला आहे. व्यंकीच्या जन्मानंतर त्याच्या आईवडिलांचा मृत्यू झालेला आहे, त्यामुळे मी व्यंकीला घरी घेऊन आलो आहे. श्रीनिवास जयंतला सांगतात की मी जान्हवी आणि तुझ्या लग्नाच्या वेळी चौकशी करण्यासाठी त्याच आश्रमात गेलो होतो, तेव्हा मला कळालं की तूही त्याच आश्रमात वाढला आहेस. आणि श्रीनिवासने हे सांगितल्यावर जयंतला धक्काच बसतो. जयंत आणि व्यंकी हे मित्र होते आणि जयंतच्या मनात कुठेतरी एक भीती निर्माण होते की माझं सत्य हे सर्वांसमोर येणार तर नाही ना, तेच जान्हवीला ते माझ्यापासून दूर करणार नाही ना, याची भीती जयंतच्या मनात दिसते. जयंतचा भूतकाळ हा खूपच भयानक असतो. जयंत हा लोकांना फसवून मोठा झालेला असतो. सुरुवातीला मालिका पाहताना असं सर्वांनाच वाटत होतं की जयंत हा हिरो आहे, पण तो हिरो नसून संशयी, विक्षिप्त, क्रूर स्वभावाचा खलनायक आहे. लक्ष्मी निवास ही मालिका कन्नड मालिका लक्ष्मी निवासाचा रिमेक आहे. त्यामुळे त्या मालिकेत जसं दाखवण्यात येणार आहे तसंच लक्ष्मी निवास या मालिकेत पुढील भागात दाखवण्यात येणार आहे. या मालिकेत जयंत विक्षिप्त, संशयी, मनमानी वृत्तीचा मनोरुग्ण दाखवण्यात आला आहे. जयंतचं पहिलं लग्न झालेलं असतं आणि तो त्याच्या पहिल्या बायकोचा खून करतो. जयंतची बायको तिच्या मित्राला भेटण्यासाठी जाते. हे पाहून जयंतला प्रचंड त्रास होतो आणि तो तिच्या मित्राचा खून करतो. जान्हवी जेव्हा आजारी पडते तेव्हा जयंत तिला डॉक्टरांकडे घेऊन जातो. डॉक्टर जान्हवीला हात लावून चेक करतात, तेव्हा ते पाहून त्याला प्रचंड राग येतो आणि तो जान्हवीला घरी सोडून परत डॉक्टरांकडे जातो आणि त्यांचा खून करतो. जेव्हा जयंत आणि जान्हवी फिरायला जातात तेव्हा काही गुंड जान्हवीची छेड काढतात, तेव्हा ते जयंतला बिलकुल आवडत नाही. तो प्रचंड चिडतो.
जान्हवीला तो घरी घेऊन येतो. घरी आल्यानंतर जयंत जान्हवीला म्हणतो की देव त्यांना नक्की शिक्षा देणार. आणि त्याच रात्री जयंत रात्री उठतो व तिकडे जाऊन त्या गुंडांच्या अंगावर गाडी घालतो आणि सकाळी उठतो तेव्हा तो जान्हवीला म्हणतो की बघ, देवाने कशी त्यांना शिक्षा दिली आहे. तेव्हा जयंत जान्हवीला म्हणतो की मी तुला सांगितलं होतं ना की देव त्यांना शिक्षा देणार, बघ या गुंडांचा अपघात झाला आहे आणि त्यातला एकही गुंड वाचला नाहीये. मग जान्हवी जयंतकडे आश्चर्याने पाहते. हे तुला सगळं कसं माहीत म्हणून ती जयंतला विचारते. तर जयंत तिला म्हणतो की ही बातमी मी पेपरमध्ये वाचली आहे. आणि तिथून जान्हवी निघून जाते आणि तो लगेचच त्याच्या ऑफिसमधल्या माणसाला फोन करतो की अपघात झालेली गाडी बदलून टाका, आता मी ही गाडी वापरणार नाही आहे. त्यामुळे यावरून कळतंय की जयंतने त्या गुंडांचा देखील खून केला आहे. अशा प्रकारे आता पुढे जयंतच्या मनात एक संभ्रम तयार होणार आहे की त्याचं सत्य जर कुटुंबियांसमोर आलं तर काय होईल, ते जान्हवीला माझ्यापासून दूर तर करणार नाही ना, असा संभ्रम त्याच्या मनात तयार होत आहे. तर अशा प्रकारे जयंत हा मानसिक रुग्ण तर आहेच. तर मंडळी, पुढील भागांमध्ये असं पाहायला मिळणार आहे की जयंतचं खरं रूप कुटुंबियांसमोर येणार आहे. तेव्हा कुटुंबियांना जेव्हा जयंतचं सत्य समजेल तेव्हा काय होईल हे पाहणं अतिशय रंजक असणार आहे. तर मंडळी, लक्ष्मी निवास ही मालिका तुम्हाला आवडते का? नक्की कमेंट करून सांगा. मालिका विश्वातील अशाच नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.